आणि एका गोष्टीचं मला समाधान नक्कीच आहे की ढीगभर गद्दार सोबत असण्यापेक्षा मूठभर मर्द आणि निष्ठावान माझ्यासोबत असतील तर मला कशाची पर्वा नाही. आणि ही लढाई आता आपल्याला जिंकायची आहे. जे devendra fadanvis बोलले की त्यांच्या आयुष्यातली शेवटची निवडणूक, होय तुमच्या आयुष्यातली शेवटचीच निवडणूक आहे. मग तुम्ही विचार आपलं काय? मी म्हणेन आपल्या आयुष्यातली पहिली निवडणूक आहे असं समजून लढा. कारण मला आठवत आहे आशा भोसले आशाताईंचा एक इंटरव्ह्यू, एक मुलाखत मी पाहिलेली आणि त्या मुलाखतीत थांब रे, मुलाखतीमध्ये आशाताईंना विचारलं होतं की त्यांचं एक गाणं खूप लोकप्रिय झालेलं आहे, काही नवीन नाही. आशाताईंचं लताबाईंचं गाणं लोकप्रिय होणे काही नवीन गोष्ट नाही सांगत तुम्हाला. पण त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आशाताई इतक्या वर्षानंतर सुद्धा तुमची गाणी लोकप्रिय होत आहेत, ह्याचं रहस्य काय? आणि आशाताईंनी काय उत्तर दिलं हे फार महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे कामाला लागा. आशाताईंनी सांगितलं की मी आजपर्यंत किती गाणी गायली माझ्या लक्षात नाही, पण आज सुद्धा याही वयामध्ये जे गाणं माझ्यासमोर येतं ते माझ्या आयुष्यातलं पहिलं गाणं आहे, म्हणून मी मेहनत करते, म्हणून ते लोकांना आवडतं. तशीच ही आपल्या आयुष्यातली पहिली निवडणूक आहे. असं समजा आज आमच्याकडे काही नाहीये, महापालिका तर आता बरखास्त झालेली आहे, नगरसेवक नाही आहेत, जे गेलेले आमदार ते आपले गेल्या निवडणुकीतच पडलेले आहेत, गेलेले खासदार गेल्या निवडणुकीतच पडले आहेत, तिकडे आपल्याला भगवा लावायचा आहे, नव्याने भगवा लावायचा आहे, लागा कामाला. डबकं साचलं होतं ते मोकळं झालेलं आहे आणि खळाळता झरा पुन्हा कामाला लागलेला आहे. तो झरा मला तुमच्यामध्ये बघायचा आहे. प्रत्येक शाखा शिवसेनेची शाखा, जे मी म्हटलं शिवसेना म्हणजे विश्वास, हिंमत, विकास. मला प्रत्येक शाखा ही उघडी असलीच पाहिजे आणि त्या शाखेमध्ये आपले गटप्रमुख हे असलेच पाहिजे. आणि गटप्रमुखांनी शिवसेनेची कामं, ही जी कामं आपण पाठी दाखवतो ही नुसती एक झलक आहे. अनेक कामं आपण केलेली आहेत, त्याची सुद्धा एक पुस्तिका मी तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. कारण दोन हजार बारा साली आपण नुसतं दोन शब्दावरती जिंकलो होतो, करून दाखवलं, करून दाखवलं, लोक चाट पडले, अरे हो हे झालेलं आहे, हे झालेलं आहे, हे केलेलं आहे. दोन हजार सतरा साली सुद्धा आपण तेच केलं की हे तुम्हाला माहिती आहे का? आणि आता सुद्धा माझं तेच म्हणणं आहे, जे बोलतो ते आम्ही करतो आणि ते करून दाखवलेलं आहे. हे करून दाखवलेलं आहे लोकांना सांगायचं आहे आणि काय करून दाखवणार आहोत हे लोकांना सांगायचं आहे.